साप्ताहिक वृत्तपत्रांसह दैनिके, न्यूज चॅनल व इतर प्रसारमाध्यमांच्या विविध प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी देशात क्रमांक एक वर असलेल्या व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिक विंगच्या वतीने चार जुलै रोजी राज्यस्तरीय आंदोलनांतर्गत संस्थापक अध्यक्ष संदीप काळे, प्रदेशाध्यक्ष विनोद बोरे यांच्या मार्गदर्शनात व साप्ताहिक विंगचे प्रदेश कार्याध्यक्ष गजानन धामणे व प्रदेश उपाध्यक्ष संदीप पिंपळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच जिल्हाध्यक्ष विनोद तायडे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना मागण्यांचे निवेदन पाठविण्यात आले. निवेदनात नमूद आहे की राज्यभरातील दैनिके, साप्ताहिके, news channel, news portal, YouTube portal आदींच्या विविध मागण्यांसंदर्भात व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने संपूर्ण राज्यात एकाच वेळी राज्यस्तरीय आंदोलनांतर्गत धरणे आंदोलन राबवण्यात आले. त्यानुसार पत्रकारांच्या मागण्या आज रोजी शासन दरबारी प्रलंबित आहेत. या मागण्यांच्या पूर्ततेसाठी संघटनेच्या वतीने वेळोवेळी पाठपुरावा करण्यात येत आहे. मात्र शासनाकडून पत्रकारांवर अन्याय केला जात असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. पत्रकारांच्या मागण्यांमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये दैनिकाप्रमाणे साप्ताहिकांनाही जाहिरातीचे वितरण व्हावे, साप्ताहिक वृत्तपत्राची द्विवार्षिक पडताळणी पाच वर्षात करावी, साप्ताहिक वृत्तपत्राच्या जाहिरातीची दरवाढ करावी, अधिस्वीकृतीधारक पत्रकारांना एस टी महामंडळात परिवारासह सवलत देण्यात यावी, रेल्वे प्रवासासाठी अधिस्वीकृतीधारकांना पुन्हा सवलत सुरू करावी, पत्रकारांसाठी आरोग्य विमा व मोफत मोफतमध्ये उपचाराची सवलत देण्यात यावी, आर एन I कडून नवीन नियमावलीनुसार लादण्यात आलेल्या जाचक अटी रद्द कराव्यात, दैनिकांप्रमाणे साप्ताहिकांना विशेष प्रसिद्धीच्या जाहिराती देण्यात याव्यात, सर्व दर्शनी जाहिरातींचा आकार आठशे चौरस सेंटीमीटर करण्यात यावा, अधिस्वीकृतीच्या जाचक अटी रद्द करण्यात याव्या, कोरोनापासून बंद करण्यात आलेली रेल्वे प्रवासातील सवलत पूर्ववत सुरू करण्यात यावी, न्यूज प्रिंटवरील जीएसटीची अट रद्द करण्यात यावी, सर्व साप्ताहिकांना शासन निर्णयानुसार ग्रामपंचायतीच्या जाहिराती देण्यात याव्या आदी मागण्या नमूद करण्यात आल्या आहेत. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे यांनी निवेदन स्वीकारले. निवेदन देताना व्हॉइस ऑफ मीडियाचे विदर्भ कार्याध्यक्ष विठ्ठल देशमुख, विदर्भ संघटक नंदकिशोर वैद्य, जिल्हाध्यक्ष भागवत मापारी, जिल्हा कार्याध्यक्ष सुनील पाटील, जिल्हा सचिव धनंजय कपारे, जिल्हा संघटक दत्ता महाले, जिल्हा प्रवक्ता देव इंगोले, इलेक्ट्रॉनिक विंगचे जिल्हा उपाध्यक्ष गणेश मोहळे, अतिश देशमुख, मंगेश मंकेश माळी, जिल्हा सचिव रमेश उंडाळ, साजन धाबे, किरण पडघान, मालेगाव तालुकाध्यक्ष अजय चोथमल, मानोरा तालुकाध्यक्ष वसंत राठोड, सचिव योगेश देशमुख, उपाध्यक्ष अनिल राठोड, संघटक निखिल वानखडे, कार्याध्यक्ष राजू ठाकरे, कोषाध्यक्ष हरीश खडकीकर, बाबाराव कोडापे, बालाजी ठेंगडे आदींसह पत्रकार बांधव उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.